ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सपना राहुल हांडे देशमुख, माजी सरपंच निरगुडसर.
निरगुडसरचे सरपंच आहात तुम्ही?
माजी उपसरपंच निरगुड सर.
माजी उपसरपंच आहात.
हो.
तर एकंदरीत जे विधानसभेचं वारं वाहतंय ते तुमच्या भागात कुणाची हवा, काय सांगशाल?
आमच्या भागामध्ये वळसे पाटील साहेबांचीच हवा आहे आणि निरगुडसरचे सुपुत्र म्हणून त्या ठिकाणी आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. संपूर्ण आंबेगाव तालुक्याला देखील त्यांचा सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील कोहिनूर हिरा म्हणून आमच्या साहेबांची त्या ठिकाणी ओळख आहे आणि आम्हाला त्या ठिकाणी आमच्या आंबेगाव तालुक्याला एक अभ्यासू नेतृत्व त्या ठिकाणी लाभलं, त्याबद्दल आम्हाला साहेबांचा सार्थ अभिमान त्या ठिकाणी वाटतो. तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य या क्षेत्रामध्ये दिलीप वळसे पाटील साहेबांची या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी त्या ठिकाणी बजावलेली आहे. आणि विरोधक त्या ठिकाणी जरी सांगत असतील की आमची त्यांची हवा आहे, परंतु असे काही नाही आहे. आम्हाला आमच्या आंबेगाव तालुक्याचा आमदार मंत्री म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांना पाहतो आणि मागच्या रांगेमध्ये उभा राहणारा आमदार आम्हाला नको आहे.
नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा विजय असो! नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा विजय असो!
आणि बऱ्याच ठिकाणी असं बोललं जातं की बदल हवा आहे, पण कशासाठी तुम्हाला बदल हवा आहे की एक अभ्यासू नेतृत्व त्या ठिकाणी आपल्याला लाभले आहे म्हणून तुम्हाला बदल हवा आहे का? किंवा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये साहेबांनी त्या ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे म्हणून तुम्हाला बदल हवा आहे का?
विरोधक मग म्हणतात आमच्या भागातला विकास थोडासा कमी झालाय, साहेब 35 वर्ष राजकारण होते पण त्यांनी आता कुठेतरी थांबलं पाहिजे आणि नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे, काय सांगशाल?
परंतु ह्या विरोधक त्या ठिकाणी भूलथापा करून आपल्या आंबेगाव तालुक्यातील मतदारांना बोलवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु असं काही नाहीये. अशा भूलथापांना बोलून न जाता साहेबांना त्या ठिकाणी भरघोस मतांनी त्या ठिकाणी सर्वांनी विजयी करा, असे मी सर्वांना निरगुडसरची उपसरपंच सपनाताई राहुल हांडे देशमुख सर्वांना विनंती करते.